गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपल्या सातमाळा रांगेच्या सफरीचा आज दुसरा दिवस, दुसरं सत्र. आपण आज सुरुवातच आपल्या मारुतीरायाच्या दर्शनाने घेतली, कारण कालच आपण इथं झोपलो होतो, इथं आराम केला होता. आज सगळे आवरून सगळे फ्रेश वगैरे होऊन नाश्त्याची तयारी चालू आहे. आता नाश्ता कालचाच आहे, नाश्ता वगैरे झाला.
अजून बाटल्या पाहिजेत मला दोन.
इथं मस्त मंत्रमुग्ध हनुमान चालीसा लावली आहे आणि आपण बघ इथं गाडी लावली आहे आणि सुंदर अशी आपण या रावळ्या गडावर जाणार आहे. तर नाश्ता चालू आहे आपला आणि चहाची तयारी चालू आहे. इकडं भोईटे साहेब चहा करतात.
अहो राहू दे, आणले होते पोरांना वाटायला.
हा हो, ते असं भांडी धुवायचं काम आमच्याकडे आलंय आणि रोज आमच्याकडेच असतं. सगळ्यांनी कामं वाटून घेतली तशी आमच्याकडे भांडी धुवायची कामं आहेत. आता आपलं सगळं आवरून आपण आता निघालोय वरती गडाकडं आणि इथं वाटेत आपल्याला झेंडूची झाडं दिसली. आपण आता रावळ्या आणि जावळ्याच्या मधल्या खिंडीत पोचलोय आणि इथं पाण्याचा एक जिवंत झरा लागलाय. लोळे सर काहीतरी बोलतायत.
आमचे चेतन सर नेहमी एक वाक्य वापरतात, गडावर त्याच्याकडं पाणी तोच खरा धनवान, त्याचीच खरी संपत्ती. इतक्या प्रवासानंतर, धाकधुकीनंतर, उन्हाच्या तडाख्यानंतर गडावरती वाहतं पाणी मिळणं यासारखं सुख कुठंच नाही आणि हे फक्त सह्याद्रीमध्ये मिळतं.
आपण कालपासून ज्यांच्या वाणीतून गडकोट इतिहास आपण समजून घेतोय ते आपले प्राध्यापक लोळे सर.
नमस्ते, जय शिवराय.
तुमच्याबद्दल थोडंसं सांगा.
नमस्ते. मी गेले सात आठ वर्ष झाले सह्याद्रीमध्ये एक सह्याद्रीची आवड म्हणून भटकतोय. मी दांगट पाटील महाविद्यालय या ठिकाणी मॅथमॅटिक्स अँड कॉस्टिंग हा विषय शिकवतोय. सोबत इतिहासा इतिहासाची आवड असल्यामुळं शिवव्याख्यानं, प्रवचनं, त्याच पद्धतीनं जनजागृतीपर पथनाट्य करायचो. तर बरेच वर्ष झालं दुर्गहेरच्या माध्यमातून आम्ही ट्रेक आयोजित करतो. आम्ही मित्र मित्र सात आठ मित्रांचा ट्रेक आयोजित करतो.
थोडंसं वरती आलो आणि आपल्याला हे दादा आता वाट दाखवणार आहेत. तर आज तुमचं नाव काय?
कमलाकर ठाकरे.
कमलाकर ठाकरे. तर हे आपल्याला सगळे, कारण आपण रोज थोडं थोडं चुकतं आणि वेळ वाया जातोय आपल्या, त्याच्यामुळे हे दादा आपल्याला सगळी वाट दाखवणार आहेत व्यवस्थित. यांच्या अंदाजे आपलं एक हां
थोडं थोडं नाही, आपण भयान चुकतो, कारण का मोहिमेचे नेतृत्व करणारे आमचे श्रीकांत भोईटे साहेब यांना एकदा वाऱ्यासारखे वाड्या घावली तर तिकडंच गचपणात नाही.
आपल्याला जे वाठाड्या म्हणून आलेत गाईड दादा, त्यांची सगळी जनावर आहेत, ते इथं रोज चरायला आणतात.
आणि तेच आपल्यासोबत आज रावळ्या जावळ्या हा ट्रेक पूर्ण करतायत, कारण ते रोज येतात त्याच्यामुळे त्यांना रोज माहिती आहे ना कसं काय. आपण आत्ता त्या दिसतंय त्या पठारावरनं चालत आलोय. तिथून एक पुढं उजव्या साईडला एक रस्ता होता, त्या रस्त्यावरनं आलोय. समोर दिसतोय तो जावळ्या आणि आत्ता आपण चाललोय तो रावळ्या. आणि हे दादा इथंच राहतात खाली त्या पठारावर. ते पाऊस पडला आणि तो वरती गवत आलं तरच वरती येतात, नाहीतर ते खाली गावात राहतात. आपण त्या वाटेने असं वरती चालत आलोय आणि वरती आलोय. या कातळात कोरलेल्या गुहा लागल्यात आपल्याला.
सरकी
या गुहानंतर आता आपल्याला असं सरळ वरती चालत जायचं. किल्ल्यावर जाणारी वाट अशी कातळाच्या कडेकडेनी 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 आपल्याला असं वरती गोल फिरून असं वरती जायचंय. थोडी घसरडी वाट आहे.
सह्याद्रीतली सातमाळ रांग, सातमाळ रांगेतली गडकोट भटकंती करत असताना किल्ले रावळ्या आणि किल्ले जावळ्याच्या भटकंतीमध्ये सह्याद्रीने एक आगळा वेगळा रंग आपल्यासमोर घेतलाय. ती समोर दिसत आहे ती खरा जातीची फुलं. निसर्गामध्ये सुद्धा रंगविविधता असते याचं प्रात्यक्षिक आपल्याला दाखवतात. सह्याद्री विविध रंगांनी नटलाय, त्यापैकीच हा सफेद रंग शांततेचं आणि चेतनेचं प्रतीक देतो. किल्ले रावळ्या.
कातळातनं वरती वर चढाई आहे, सरळ सरळ वरती हा खडा पार करायचा आपल्याला. पण इथून असं चालत आलं, खूपच अवघड टप्पा आहे या कातळात कोरलेल्या पायऱ्या बघा. तर इथून आपल्याला जायचं आहे असंच वरती, खूप अवघड आहे. तर या गुहेतनं वरती आलो आणि परत इथं उजव्या हाताला असंच कातळ खडावरती चढाई लागली. तिथूनच वरती चढत जायचं आपल्याला. इथूनच असं वरती आल्यावर आपल्याला एक विस्तीर्ण असं पठार दिसतंय. या पठारावरनंच पुढं पुढं मार्गस्थ झालोय आपण. त्याच पठारावरनं आपण तसंच पुढं आल्यावर आपल्याला ही पाण्याची टाकी दिसते. ही पाण्याची टाकी इथं जवळजवळ चार ते पाच पाण्याची टाकी आहेत. एक दोन तीन आणि खाली दोन आहेत. अशी ही पाण्याची टाकी आपल्याला दिसते. गडावर बघण्यासारखे फक्त पाण्याचे टाकीच होते. ते पाण्याचे टाके बघून आता आपण हा विहंगम सह्याद्रीचा नजारा बघत बघत याच गडाचा निरोप घेतोय. इथूनच याच भुयारातनं, या गुहेतनं, या कातळातल्या पायऱ्यातनं उतरतोय. अंधारी वाटे खाली आल्यावर आपल्याला एक शिलालेख दिसतोय. सर, काय हा शिलालेख?
पारशी भाषेतला शिलालेख आहे. त्याचा इतिहास असा आहे की इतिहासाच्या दस्तावेजामध्ये या किल्ल्याचा उल्लेख रोलाजोला असा सापडतो.
सर्वप्रथम अलीवर्दी खानने शहाजहानला हा किल्ला जिंकून भेट केला होता. तदनंतरच्या काळामध्ये दिलावर दिलेर खान आणि बहलोल खानांनी या किल्ल्याला वेढा दिला. मराठ्यांनी पराक्रमाची शर्त करून हा किल्ला बरेच वर्ष झुंजत ठेवला होता. तदनंतरच्या काळामध्ये महाबत खानाने हा किल्ला जिंकला. महाबत खानानंतर पुन्हा एकदा अठराशे अठरा साली पेशव्यांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये आणला होता. प्रचंड इतिहासाचा वारसा या किल्ल्याला आहे आणि हाच वारसा या पारशी भाषेच्या माध्यमातून तुम्हाला या शिलालेखावरती पाहायला मिळतो.
आपण चढताना थोडं डाव्या हाताला आलो तर ही पाण्याचं टाका सापडतं आपल्याला. हे पाण्याच्या टाक्यात जायला आपल्याला असं वर्तुळाकार एक छिद्र दिसतं.
छिद्र आहे ह्याच्यातून.
हे पाण्याचं टाकं गडाच्या आतल्या बाजूला फार खोलामध्ये आहे. स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणजे हे टाकं पाहायला मिळते. या टाक्याच्या वरच्या बाजूला छन्नी हातोड्याचे घाव अगदी नजरेस पाहायला मिळतात.
आपण त्या पठारावरनं जसं आलो, आपण वरती जायला उजव्या साईडनी वरती गेलो, त्याचऐवजी जर डाव्या साईडनी सरळ सरळ पठारावर आलो असतो तर ही महादेवाची पिंड आपल्याला दिसली असती. आपण आता उतरताना या महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतलं. लोळे सर आणि इतर आपले सहकारी या पिंडीची साफसफाई जरा करतायत. हे जिवंत झरा एक इथं आहे. साफसफाई आपण प्रत्येक किल्ल्यावर करत असतो. काहीतरी एक आदर्श, एक चांगलं काम आपल्या हातून घडावं यासाठी आपण एक काही प्रयत्न करत असतो.
नाही, ब्रह्मगिरी किती इथून?
चराचरामध्ये शिव सामावलाय. या शिवाची आराधना आमच्या छत्रपती शिवरायांनी केली होती. प्रत्येक गडावरती तुम्हा मला शिवाची मंदिरं मिळतातच. असंच रावळ्या किल्ल्यावरती आल्यानंतर ही शिवपिंड दगडात आखीव आणि रेखीव स्वरूपात कोरलेली ही शिवपिंड या पाण्याच्या टाक्या शेजारी आहे.
पण रावळ्या उतरल्यावर या विस्तीर्ण पठारावरच आपण एका झाडाखाली थोड्याशा नाश्त्यासाठी थांबलोय, न्याहारीसाठी.
पाहिलं का? तू पण फोन कर, तू पण कर फोन.
थोडासा नाश्ता, एनर्जी आल्यावर आपण हे बिस्किट्स किंवा
जरा एक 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 बिस्किट घ्या आणि खाली द्या सरांना, द्या एक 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 एक.
पेपर संपले का सगळे?
चिवडा वगैरे खाऊन आता परत आपण जावळी जावळ्याकडे जाणार आहे. पण नाश्ता वगैरे उरकून जावळ्याच्या दिशेने चाललोय. हे असं उपजीविकेसाठी वरनं लाकडाच्या मुळे घेऊन लहान. कितवीला आहे रे?
बाळा हळू जा रे.
कितवीला आहे? अरे याला मराठी नाही येत का? ह्यांच्या लाकडाच्या मुळ्या दोरीने न बांधता हे वेली आहेत, हे वेलीनीच बांधतात. सगळं इथं नैसर्गिकरित्याच असतं या जंगलात. या वाटेने वरती आल्यावर या कातळात कोरलेली ही भली मोठी गुहा दिसती, खूप मोठी आहे आतमध्ये, तर जायला नको. त्या इथून स वरती आल्यावर ही आपल्याला एकदम निवळती अशी एक खिंड दिसते. या खिंडीतनं आपल्याला वरती जायचं, खूप अवघड आहे अशी ही खिंड. याच खिंडीतनं आपल्याला खडतर मार्गाने खिंडीच्या आपल्याला वरती जायचंय. खूप निमुळती आहे.
जसा चढला तसंच उतरतोय. हा खूप कठीण पॅच आहे. या निमुळत्या खिंडीतनं असं आपण खडतर मार्गे वरती आलोय. इथून दिसणार हे विस्तीर्ण पठार आणि हा हक्का सह्याद्री, सातमाळ रांगेतला सह्याद्री. अवघड टप्पे, कठीण टप्पे आपण पार करून वरती आलोय. हा असा अवघड असा खडतर प्रवास करून आल्यावर वरती एक आपल्याला पठार लागतं. त्या पठारावरून उजव्या बाजूला आल्यावर ही दोन पाण्याची टाके लागतात. पाण्याची टाकी बघून अजून एक वरती पाण्याचं टाक आहे, ते बघायचं आणि धोडप किल्ल्यावर निघायचं आपल्याला. जावळे किल्ल्यावरचा सगळ्यात अवघड पॅच आता आपण उतरतो.
सातमाळ डोंगर रांगेमध्ये फिरत असताना मुळाने गावातून सुरू केलेला हा प्रवास गडाच्या माथ्यावरती आल्यानंतर तिवारी वस्ती लागते. इथूनच रावळ्या किल्ला आणि जावळ्या किल्ल्याला दोन्ही ठिकाणी वाटा जातात. दुर्गम भागातील हे किल्ले असल्यामुळं फार घनदाट झाडे आहे. इथं गडावरती पटकन रस्ता सापडणं फार अवघड होतं, त्यामुळे तुम्ही इथून गाईड घेणं अपरिहार्य आहे. इथं आमचं आम्हाला कमलाकर हा गाईड म्हणून भेटला. खऱ्या अर्थानं जेमतेम वीस तीस वर्षाचा हा मुलगा इथल्या जागेची, इथल्या डोंगराची, इथल्या जंगलाची त्याला खडानखडान माहिती आहे. जर तुम्ही कधी येत असाल ना तर हा त्याचा नंबर सांगेल, तुम्ही त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. गोरगरिबांपर्यंत मदत कशी असते आणि त्यांचं प्रेम काय असतं हे तुम्हाला त्यांच्या त्याच्या माध्यमातून नक्कीच कळून जाईल. कमलाकर, तो नंबर सांग म्हणजे लोकांपर्यंत नंबर पोहोचेल.
शहाऐंशी अडुसष्ट सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी तेरा.
शहाऐंशी अडुसष्ट सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी तेरा.
कधी तुम्हाला यायचं असेल या गडांवरती तर नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा. त्याच्या माध्यमातून तुमचा प्रवास सुखकर आणि सुखद होईल. धन्यवाद.
हे गार पाणी आहे, थंडगार, आणि एक टाकं आहे. आपण मध्यभागावर आहे, त्या मध्यभागावरच एक दगडात कोरलेलं हे भांड आहे. माणसाची हस्तकला काय होती याचं उत्तम उदाहरण उदाहरण म्हणजे एक भांडं. दगडालाही पाझर फुटतात याच उक्तीप्रमाणे या दगडालाही एक आकार देऊन इथं गुरांना पाणी प्यायला किंवा मान माणसाला पाणी वापरायला हे एक दगडाचं एक भांडं तयार केलं आहे. याच माळरानावर पुढं आल्यावर आपल्याला हे काही प्राचीन अवशेष दिसतात. त्याच्याबद्दल माहिती सांगणं अवघड आहे, पण हे प्राचीन अवशेष कसले तरी दिसतात हे. आता आपण गड उतार झालोय, जवळजवळ अडीच वाजलेत आणि आता थोडंसं एक खाऊन घेतले. आता पुढं धोडप किल्ल्यासाठी निघायचं आहे आपल्याला. उशीर झालाय पण ठीक आहे, आपण धोडप किल्ल्यावरच भेटू परत.
आत्ता धोडप किल्ल्याच्या पायथ्याला आलो आपण. यायला खूपच उशीर झाला, आत्ता साडेचार वाजले. आत्ता या आवाढव्य किल्ल्याची आपण चढाई करायला सुरुवात केली. खूपच उशीर झालाय पण ठीक आहे, यायला आपल्याला पोचायलाच अंधार होईल कदाचित, पण आज बघायचं म्हणजे बघायचंच आहे. गडाच्या थोडंसंच वरती आलोय पण खूप दमछाक झाली आहे, नाहीतर सगळे असे दमून बसलेत जरा.
दादा, तुम्ही नसता आला ना, आम्ही खालीच असतो अजून.
ते गाईड काका आहेत आपले. किल्ल्याच्या थोडं पुढं आल्यावर आता आश्रमाच्या ठिकाणी आलो आपण. इथं गणपतीची एक पुरातन मूर्ती दिसते आणि पाण्याचा जिवंत झरा आहे, पिण्यायोग्य पाणी. आणि वरती एक पठार आहे, तिथं जाऊन बघू आपण काय. हा किल्ला उंचीच्या बाबतीत दुसऱ्या नंबरवर येतो. साल्हेर एक नंबर आणि धोडप दोन नंबरला येतो. याची उंची चार हजार नऊशे एकोणसाठ फूट आहे. बघ, त्याच आश्रमापासून आपण थोडं पुढं आल्यावर ही पुरातन अशी विहीर दिसतीये. या विहिरीकडं एकदम पुरातन विहीर दिसते. ह्याला रस्ता इथून आहे. एकच मिनटं आपण जाऊ. ही अशी पायऱ्यांची विहीर आहे, इथून खाली त्याचं पाणी चालू होतं. ही अशी पुरातन विहीर आहे, खूप सुंदर विहीर आहे. त्या विहिरीपासूनच थोडं पुढं आल्यावर वरती उजव्या साईडला हा किल्ल्याचा उंबरा दिसतोय. हा पार पडून आपण उल्लंघन केलंय. पण किल्ल्याच्या मध्यभागी आल्यावर हा अभेद्य असा कडा असलेला किल्ला दिसतोय. सुंदर किल्ल्याचं दर्शन. ती चढाईवरती वरून आल्यावर आपल्याला अशी एक खिंड लागती. या खिंडीतनं आपण वरती चालत जाऊ. खिंडीतनं वरती आल्यावर हा अभेद्य असा धोडप किल्ला दिसतो. इथून येऊन आपण किल्ल्याच्या मध्य पृष्ठभागावर आलोय आणि आल्या आल्या आपल्याला इथून हा लोखंडी जिना लागला. लोखंडी जिन्याने आपण वरती जाऊ, कारण हा खूपच आखीव कडा आहे, त्याच्यामुळे हा लोखंडी जिना पुरातन विभागाने लावलाय. लोखंडी जिन्याने जाऊ आपण वरती. या लोखंडी जिन्यावरनं दिसणारा हा विहंगम असा सह्याद्रीचा नजारा सगळा थकवा दूर करतो हा नजारा.
थकवा अजून गेला नाही माझा.
तुमचा नाही गेला? खाली बघा जरा, खाली बघा बरं, गेला का आता?
चक्कर येते मला. खाली पाहिलं, चक्कर येते.
त्याच लोखंडी जिन्याने आपण थोडं पुढे आल्यावर उजव्या हाताला हा लागणारा गडाचा पहिला दरवाजा. या पहिल्या द्वाराच्या इथून असं आपण आलो. हे पहिल्या द्वाराची कमान, वरती अभेद्य असा धोडपगड आणि खाली दिसणारा निसर्गाचा विहंगम नजारा. आपण त्या कोरीव पायऱ्यातनं वरती चालत आल्यावर आपल्याला एक इथं फारसी शिलालेख असा दिसतो. या शिलालेखाची माहिती आपल्याला सर देतात ते. सर बोला.
जय शिवराय. सातमाळ डोंगर रांगेमध्ये प्रवास करत असताना आता येऊन पोहोचलोय धोडप किल्ल्यावरती. धोडप किल्ल्यावरती प्रामुख्याने हा दुसरा दरवाजा, पहिला एक दरवाजा खाली लागतो, हा दुसरा गायमुखी किंवा घुमटी दरवाजा असं म्हणतात. कोरीव कातळामध्ये कोरलेला हा दरवाजा आणि दरवाजाच्या प्रवेशद्वारापाशी हा पारशी भाषेतला शिलालेख. खरं तर आपला एवढा दांडगा अभ्यास नाही पारशी भाषा वाचण्या इतपत, किंवा याचा पुस्तकामध्ये सुद्धा जास्त उल्लेख सापडत नाही या, या शिलालेखाबद्दल. परंतु बहमनी साम्राज्यातला हा शिलालेख असेल असं काही तज्ज्ञांचं मत आहे. या बाजूला एक शिलालेख आहे आणि या बाजूला एक शिलालेख आहे. माणसाची विकृती एवढी की त्यांनी त्याच्यावरतीही आपलं नाव कोरून ठेवले. कुठल्या राजवटीचा असेल नक्की सांगता येत नाही, कारण सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, बादामी, त्यानंतर आलेला बहमनी साम्राज्य, त्यानंतर आलेली इस्लामी राजवट, इथपासून आज तागायतपर्यंत बऱ्याचशा इतिहासाची पाने उघडझाप झाली. आम्हाला या ठिकाणी गाईड म्हणून लाभलेले सन्माननीय परदेशी बाबा. खरं तर परदेशी बाबांच्या बाबांच्या पाठीमागं सुद्धा मोठा इतिहास आहे. खरं तर राजपूत भागातून आलेत ते, म्हणजे राजस्थान जातीने ते राजपूत आहेत, क्षत्रिय आहेत ते. ते सांगताना अभिमानाने सांगतात, आम्ही त्या त्या ठिकाणावरून या ठिकाणी आलो, इथं स्थायिक झालोय. आमच्या कित्येक पिढ्या या मातीसाठी जगल्या, या मातीसाठी मेल्या आणि या मातीसाठी झगडल्या. आज तेही स्वतः गडाला गाईड म्हणून काम करतात. कोणता पर्यटक आला की त्यांना गडापर्यंत वाट दाखवण्याचं काम गाईड म्हणून करतात. त्यांचंही रक्त, त्यांचंही घाम या गडासाठी झ-, झ-, झुरतोय आणि झटतोय, हे सांगण्याचं अभिमानाची गौरवास्पद गोष्ट आहे. हे गडकोट, हे स्थापत्य हे आपल्या बापदाद्यांचं आहे. आपण यावं आणि पाहत राहावं.
परदेशी काका आपला नंबर सांगतील.
हा नंबर घ्या, ब्याऐंशी एकसष्ट त्र्याऐंशी झिरो दोन तीस.
कधी आपण आलात तर नक्कीच परदेशी बाबांना संपर्क करा. तर गाईड म्हणून तुम्हाला खालपासून वरपर्यंत योग्यरित्या पोहोचवतील. जेवणाची, राहण्याची व्यवस्था तुम्हाला ते करून देतील. धन्यवाद.
या दरवाजाचं महत्त्व सांगा जरा आता.
या दरवाजाचं महत्व असं आहे का तो गोमटी दरवाजा म्हणतो याला. पहिले पूर्वी म्हणजे पूर्वी हत्ती येत होते दरवाजा तोडायला, तर त्याच्यासाठी हा गोमटी दरवाजा असा बनवला आहे.
म्हणजे अर्थातच हा गोमुखी दरवाजा आपल्याला बघायला मिळतो.
गोमुखी. हा
ह्याच्यात आपण आतमध्ये जाऊ. हा उंबरा आहे, इथून आपण आतमध्ये गेल्यावर हे आपल्याला असं गुहा स्वरूप दिसतं आणि पुढे गेल्यावर आपल्याला हा गोमुखी दरवाजाचा शेवट पाहायला मिळतो.
तोप मारली, हा दारुगोळा फोडला इथं.
बर, ओके. काका सांगतात त्याप्रमाणे या ठिकाणी हा आपला दारुगोळा होता, दारुगोळा ठेवण्याचं ठिकाण होतं.
हा
इंग्रजांनी त्या समोरच्या डोंगरावरून तोफेंचा मारा केला आणि हे दारू दारू कोठार फोडून काढलेलं आहे पूर्ण. ही इंग्रजांची प्रवृत्ती होती.
हा
धोडप किल्ल्यावरचं हे समोर दिसती ही शेंडीचा सोळका आहे. या शेंडीच्या सोळक्यावरती अवरोहण करणं थोडंसं अवघड आहे. रोप दोरी असल्याशिवाय या शेंडी सोळका चढता येत नाही. आपण गडावरती पाहू शकता, गडाच्या या बाजूला राजवाड्याचे काय औषध आहेत, अवशेष आहेत. अवशेषाच्या इथं खाली इथं पाण्याची टाकी, याही बाजूला पाण्याची टाकी आहे. आमच्या गाईडच्या सांगण्यानुसार या बाजूला कचेरी होती, ज्या ठिकाणी असंख्य न्यायपत्रिकेची कामं व्हायची. याच गडाचा इतिहास असा आहे, या गडावरती आनंदीबाई म्हणजेच काय पेशव्यांच्या काळामधला सगळ्यात मोठा रक्तरंजित इतिहास याच गडावरती गेला. आपण म्हणतो धचा म मचा ध झाला, धराच्या ऐवजी मारा झालं आणि इथं नारायणराव पेशव्याचा खून झाला ते याच धोडप गडावरती.
नाही, वरती काही नाही काही दमू नको, एवढाच आहे ते मध्ये केलेलं. मी पहिलंच आल्या आल्या सांगून दिलं, ते वरती ते अजून काम राहिले.
असा रक्तरंजित इतिहास लाभलेला हा धोडप किल्ला.
आपण त्याच राजवाड्याच्या अवशेषापासून असं चालत आल्यावर हा कातळखडा आणि याच कातळखड्यात कोरलेल्या या गुहा, या गुहा बघण्यासारख्या आहेत एकदम एकदम सुंदर अशा कोरीव गुहा आहेत या. अशा चार गुहा दिसतात आपल्याला. आपल्याला त्या गुहा लागल्या होत्या त्या चार पाच नसून तर सात ते आठ गुहा आहेत. या गुहेच्या नंतरच इथं एक महालक्ष्मीचं मंदिर आहे. कुठलं आहे? अंबाबाई, एक देवीचं मंदिर लागलंय.
हा, नवरात्रामध्ये नऊ दिवस
या गुहेच्या आतमध्येच आपल्याला हे मंदिर दिसतंय. लाईट दाखव तिकडं.
हं.
हे आपल्याला गुहेच्या आतमध्येच आपल्याला सुंदर मंदिर दिसतंय. हे दर्शन घेऊया.
जगदंबा देवीचं.
जगदंबा देवीचं मंदिर आहे. या कातळखाड्याच्या इथून आल्यावर असं सरळ दिसते ती एक माची आहे आणि त्या माचीच्या इथून एक बुरुज दिसतोय समोर. पण आता खूपच अंधार झाल्यामुळे आपण काय तिकडे जात नाहीये. आता आपण गड उतरायचा निर्णय घेतलाय. आपण धोडप गडावरनं उतरलोय. खूपच रात्र झाली, आठ वाजले उतरायला, खूपच अंधार झाला बाहेर. आपल्याला हे आश्रम आश्रयाला भेटले. हे शनी मंदिर आहे आणि एक बाबांचा आश्रम आहे. बाबा इथं असतात आणि या आश्रमात आपण टेंट वगैरे टाकलेत आणि इथं जेवणाची तयारी चालू आहे. याच आश्रमात आपल्याला चूल पेटवायला जागा भेटली. इथं आता चुलीवरती आपलं जेवण होणार आहे. जास्ती पेटलं आत्ता आपलं जेवण वगैरे होऊन सगळे आता झोपायची तयारी चालू झाली आहे. आज आपण रावळ्या जावळ्या करून आज धोडपगड केला. हे तिन्ही पण एकदम अवघड ट्रेक होते, पण झाले आपले आता सगळे कंटाळलेत. आता आपण हट्टी या गावी येऊन या आश्रमात आपण मुक्काम केला आहे. झालं आता सगळं. आजचा दुसरा दिवस होता. तर उद्याच्या भागात आपण भेटू लवकरच. आजच्या पुरतं बाय.